नमस्कार, मी आकाश पारखे, अहमदनगर जिल्ह्यातील चांदेगाव येथे मी राहतो. कला व वाणिज्य महाविद्यालय बेलापूर इथला मी विद्यार्थी आहे. Dr. Babasaheb Ambedkar यांच्यावरती मी कविता सादर करणार आहे. त्यागालाही वाटावी लाज असा बाबा तुझा त्याग. त्यागालाही वाटावी लाज असा बाबा तुझा त्याग. त्या त्यागाने निर्माण झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान. अडचणीच्या काळात बाबा तू आम्हाला मार्ग दाखवत होतास. अडचणीच्या काळात बाबा तू आम्हाला मार्ग दाखवत होतास. समतेच्या भावनेने तू आम्हाला बुद्धांच्या विचारांकडे नेत होतास. लढण्यासाठी तू माणसांच्या हातामध्ये पेन देऊन गेलास. लढण्यासाठी तू माणसांना हातामध्ये पेन देऊन गेलास आणि जगण्यासाठी तू माणसांना आयुष्यभरासाठी श्वास देऊन गेलास. अडाणी होती ती माणसं आणि अडाणी होती ती स्त्री. अडाणी होती ती माणसं आणि अडाणी होती ती स्त्री. त्यांना तू शिक्षणाचे धडे शिकवून गेलास. माणसाप्रमाणे स्त्रीलाही आवाज उडाव उठवण्यासाठी तिचा स्वतंत्र स्वाभिमान तू परत केलास. तू सोन्याच्या विटांनी बंगला बांधू शकत होतास. तू सोन्याच्या विटांनी बंगला बांधू शकत होतास, पण त्याआधी तू समाजाचा विचार करत होतास. तू सोन्याच्या विटांनी बंगला बांधू शकत होतास, पण त्याआधी तू समाजाचा विचार करत होतास. माझा समाज विकला जाईन म्हणून तू माघार घेत होतास. अंधारातून बाहेर नेण्यासाठी तू माणसांसाठी प्रकाश शोधत होतास. तुझ्या आयुष्यातला संघर्ष बघून डोळे पाणावतात बाबा. तुझ्या आयुष्यातला संघर्ष बघून डोळे पाणावतात बाबा. तू सहन केलेला त्रास आम्हाला कळतोय बाबा. फाटलेल्या जीवाला तू आधार दिलास बाबा. तहानलेल्या माणसांना तू पाण्याचा घोट दिलास बाबा. पावांच्या तुकड्यांवरती तू दिवस काढत होतास. पावांच्या तुकड्यांवरती तू दिवस काढत होतास. आम्हाला सुखाचा घास मिळावा म्हणून तू कष्ट करीत होतास. निस्वार्थी बाप आमचा तू आमच्यासाठी लढत होतास. स्वतःच्या परिवाराची पर्वाही न करता तू आमच्यासाठी रडत होतास. कळत नाही बाबा किती बोलावे तुमच्यावरती. तुम्ही अथांग महासागर आहात. खूप मोठी आहे तुमची कीर्ती. धन्यवाद.